काळी पांढरी प्युअर HF ची गाय आहे आणि पहिलारू कालवड आहे आणि आदत आहे. आता चालवला ह्या फर्स्ट लॅक्टेशनला इतकी चांगली मोठी कालवड आहे, तर एकदम दुधाला चांगली 25 लिटर प्लस.
बिंदासमध्ये या, तुमची फसवणूक होणार नाही, काही सुद्धा नाही. आणि ट्रान्सपोर्टिंग व्यवस्थित यांचं पाहिजे असं ट्रान्सपोर्टिंग आहे. ट्रान्सपोर्टिंगला आपल्याला 3-4 टप्प पडतात. एकदम व्यवस्थित औषध पाणी विणी सगळं पाठवलं जातं.
अशी गाय आहे. तुम्ही बघा, घोड्यासारखी चपळ असली आणि गाय दिसणार तुम्हाला, एकदम तरणी. अशा गायी घ्यायला आणि सिलेक्ट महाराष्ट्रातल्या शेतकरी मित्रांना पहिला आमचा नमस्कार. ही बघा, ही जी ऑर्डर बघा, ह्या गायची ऑर्डर आणि मिल्क मेन बघा, ह्या गायची एकदम टॉप क्वालिटीची गाय आहे. आणि दुधाची म्हटलं तर अशी गाय घ्यावं लागतं, तुम्हाला सांगतो. बघा तुम्ही खाली खाली तिची ऑर्डर, मिल्क मॅन दिखा भाई उसके नीचे के नीचे साइड के. ये होते दूध वाली गाय और ये नस्ल वाली गाय. उसकी चमड़ी देखो वैसे, ऐसी गाय एक नंबर टॉप की गाय है. और ये देखो ये चिप की गाय, इसको भी देखो. ही गाय घ्या. अशा गायी महाराष्ट्रातल्या शेतकरी मित्रांनो चॉईस करा आणि व्यवस्थित गायी घ्या, एकदम जबरदस्त.
Top breed cows going to Maharashtra from Pandit dairy farm, Haryana, Karnal. Top breed cow.
विचार ना तुम्ही. ही बघा शेतकरी मित्रांनो, गाय बघा, एकदम चांगल्या क्वालिटीची आणि कातणीला मऊ आणि मिल्कमॅन बघा तिची आणि ऑर्डर बघा, एकदम मस्त आणि टॉपची गाय अशी सिलेक्शन. चौकाला बघा, सगळ्या गोष्टीला बघा. हे अशी गाय क्वालिटीची जर घ्यायला सिलेक्शनला मदत झाली तर तुम्हाला सांगतो गाय एकदम चांगल्या प्रकारे दूध देत असते आणि व्यवस्थित तिचं ऑर्डर क्वालिटी फेस सगळ्या गोष्टी बघा, एकदम चांगली गाय आहे. तसंच बघा मित्रांनो, ही दुसरी गाय आलेली आहे बघा. ही सुद्धा गाय बघा कशी आहे, एकदम घोड्यासारखं तुम्हाला सांगतो. हे म्हणजे हे आहे एकदम जबरदस्त कातडी मऊ आणि मिल्कमॅन बघा, ऑर्डर बघा, एकदम जोरात अशी गाय आहे. तुम्ही बघा, घोड्यासारखी चपळ असली आणि गाय दिसणार तुम्हाला, एकदम तरणी. अशा गायी घ्यायला आणि सिलेक्शन करायला तुम्हाला अशा गायी घ्या. ही बघा शेतकरी मित्रांनो, ही बघा ह्या गायीला, ही गाय खाली मिल्कमॅन बघा आणि तिची कातडी पण बघा मस्तपैकी आणि चमडी एकदम जोरात. मिल्कमॅन बघा, ऑर्डर बघा, हिच्या दुधा शिरा बघा, एकदम जोरात गाय आहे बघा. अशा गायी सिलेक्ट करा आणि एकदम टॉप क्वालिटीच्या गाय आहेत.
तो जो भी किसान भाई ऐसा टॉप ब्रीड का गाय खरीदी करना चाहता है वो अपने dairy_farm से कॉन्टेक्ट कर सकता है. देख सकते हैं आज लगभग 30 गाय महाराष्ट्र के निकले थे, काफी शानदार ABS की खुद है और आगे वर्ल्ड वाइड से प्रेग्नेंट है. देखते हैं काफी शानदार. उसके बाद ये देखते हैं काफी शानदार टॉप क्वालिटी गाय आज बिक्री होकर जा रहे हैं. देखते हैं काफी शानदार टॉप ब्रीड का गाय और उसके बाद ये देख सकते हैं आप डेनमार्क का है, ये देख सकते हैं डेनमार्क 40 120 का है और आगे इसको वर्ल्ड वाइड से प्रेग्नेंट देख सकते हैं, काफी शानदार टॉप क्वालिटी का सभी ये तीनों गाय हैं, ये देख सकते
ही बघा शेतकरी मित्रांनो, ही सुद्धा गाय बघा, पहिला रो कालवड आहे, पलीकडली पांढरी. आणि ही बघा डेन्मार्कची काळी गाय आहे आणि एकदम जोरात फेस आणि अडर क्वालिटी तिची बघा, तिची हायत लेन बघा. आणि ती पलीकडली बघा, ही पांढरी काळी पांढरी प्युअर HF ची गाय आहे आणि पहिला रो कालवड आहे आणि आदत आहे. आता चालवला ह्या फर्स्ट इलेक्ट्रिशियनला इतकी चांगली मोठी कालवड आहे, तर एकदम दुधाला चांगली 25 लिटर प्लस पहिल्या त्याला गाय चालली पाहिजे आणि एकदम चांगल्या क्वालिटी आणि मस्त आहे.
हैं। तो किसान भाई काफी शानदार टॉप क्वालिटी का ये दोनों गाय ये भी बिक्री हो चुका है। और कीमत की बात करें लगभग ये दोनों गाय लगभग 1,60,000 रुपए का बिक्री हुए देखते हैं, काफी शानदार टॉप ब्रीड का गाय देखते हैं, गाड़ी के अंदर लोड हो रहा है देखते हैं, काफी शानदार टॉप ब्रीड के दोनों गाय देख सकते हैं, काफी शानदार देख सकते हैं, गाड़ी में लोड हो रहे देखते हैं किसान भाइयों।
मित्रांनो, ह्या गायची मिल्कमॅन बघा, अडर बघा आणि ही सेक्स सिमेन्सने प्रेग्नेंट आहे आता चालवला. हिची फेस क्वालिटी बघा, ही ABS ब्रूटची तुम्हाला सांगतो दुसऱ्या सेकंड बारची गाय आहे, कालवड आहे. तर तुम्हाला सांगतो दुधाला ही कमीत कमी 30 लिटर प्लस गाय चालली पाहिजे. जर त्याची फेस क्वालिटी बघा पहिल्यांदा तुम्ही, एकदम चांगल्या क्वालिटीची आणि चांगल्या ब्रीडची गाय आहे. शेतकरी मित्रांनो, अशा क्वालिटीच्या गाय तुम्ही खरेदी करा. बघा हे मित्रांनो, एकदम वर्ल्ड वाईड सिमेंटची गाय आहे आणि एकदम जोरात क्वालिटीचं ब्रीड आहे आणि ते सेक्स सिमेंटने आता भरल्यावर भरवलेले आहे. आणि दुधाची ही जी कॅपॅसिटी 35 लिटर आहे. तुम्ही खाली मिल्क मॅन बघू शकता, त्याची अडर बघू शकता आणि एकदम जोरात आहे. वर्ल्ड वाईडची गाय आहे, एकदम मस्त आणि चांगल्या क्वालिटीची गाय आहे.
तो किसान भाई काफी शानदार टॉप ब्रीड का वर्ल्ड वाइड का ये भी आज बिक्री होकर जा चुका है महाराष्ट्र के लिए। जैसे लिया भाई लिया, ये देखते हैं काफी शानदार। और ये लगभग इनकी गाड़ी में लगभग ये 12 गायें जा रहा है आज महाराष्ट्र के, देख सकते हैं काफी शानदार ब्रीड की बात करें देख सकते हैं काफी शानदार टॉप ब्रीड का ये 12 गायें देख सकते हैं जा रहा है गाड़ी के अंदर आज। तो भैया कैसा एक्सपीरियंस रहा आपका पन्नी dairy_farm के साथ? ये सभी आज आपका गाड़ी लोड हो रहा है पन्नी dairy_farm से, किसी तरह कोई समस्या कोई दिक्कत तो नहीं आई भैया? मराठी में बताइए थोड़ा सा आप अपना।
आम्ही कराड साताऱ्यामधून आलो. आम्ही 5 गाई घेतल्या, आम्हाला बरोबर व्यवस्थित रेटमध्ये भेटल्या आणि यांची सोय बी सगळी एक नंबर आहे. बाकी आपल्याला कुठली फसवणूक झाली नाही, काय नाही. ज्या गायीमध्ये जेवढं ज्यांनी सांगितलं लिटर दूध देणार, काय देणार, जेवढं गाभण टाइम काय, तो सगळा व्यवस्थित त्यांनी सांगितला.
तो देखते किसान भाई काफी शानदार ये टॉप ब्रीड का सभी का जा रहा है। तो भैया पन्नी dairy_farm पर कोई ऐसा तो नहीं कुछ फंस कुछ ऐसा तो नहीं, महाराष्ट्र के किसानों को क्या मैसेज देना चाहेंगे आप?
नाही नाही नाही, तुम्ही इथं बिंदासमध्ये या. महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना एकच सांगणं, बिंदासमध्ये या, तुमची फसवणूक होणार नाही, काही सुद्धा नाही. आणि ट्रान्सपोर्टिंग व्यवस्थित यांचं पाहिजे असं ट्रान्सपोर्टिंग आहे.
ट्रान्सपोर्टिंगला आपल्याला 3-4 टप्प पडतात. एकदम व्यवस्थित औषध पाणी विणी सगळं पाठवलं जातं, खायला पाठवलं जातं, लेबर त्यांचा स्वतःचा पाठवला जातो.
तो चाचा आप क्या कहना चाहेंगे, आप भी अपनी dairy_farm पर आए, चाचा क्या कहना चाहेंगे आप थोड़ा सा?
बोल काय?
तो भैया इस गाय के बारे में बताइए थोड़ा सा, जो आपने वर्ल्ड वाइड का खरीदे गाय कितने खरीदी के भैया आपने?
ये अभी हमें 70-75 हजार में पड़ी सब गाय.
जैसे किसान भाई काफी शानदार ये टॉप ब्रीड का 10 गाय जा रहा है बिक्री होके महाराष्ट्र के लिए. तो भैया मराठी में जो फार्मर्स आपका वीडियो देख के आना चाहते हैं, क्या कहना चाहेंगे आप?
माझं एकच म्हणणं शेतकऱ्यांना, तुम्ही बिंदास्त इथे या, तुम्हाला पाहिजेल असं इथं ब्रीड भेटणार, पाहिजेल अशी गाई भेटणार, तुम्ही म्हणशीला तेवढ्या लिटरच्या गाई इथं अवेलेबल आहेत. बिंदासमध्ये या, काही सुद्धा तुमची फसवणूक होणार नाही. आणि जेवण.
जेवायची खायची सोय फ्री आहे.
क्या कहना चाहेंगे भैया, कुछ आप मैसेज देना चाहेंगे अपनी dairy_farm के लिए के बारे में?
पंडित dairy_farm मध्ये सगळ्यांनी म्हणजे बिनधास्त यायचं, कशाचं टेन्शन नाही, काय नाही. जेवाय खायची राहायची सोय एकदम चांगली आहे, घरच्यासारखी आहे. त्यामुळे कुणी सुद्धा असं मनात धरून नाही की आपल्याला राहायचं कुठं, खायचं कुठं, हॉटेलात राहायचं असली काही भानगड नाही. आणि जेवण एकदम टॉप क्वालिटीचं आहे आणि इथं गाया सुद्धा चांगल्या पद्धतीच्या मिळतात.
तो किसान भैया 100% विश्वास करके आ सकते हैं अपनी dairy_farm पर?
हा, 100% विश्वास करून इथे यावं.
ओके, बहुत बहुत धन्यवाद भैया. तो देखिए किसान भैया काफी शानदार आज ये 12 गाय बिक्री होके जा रहा है महाराष्ट्र के लिए, top quality world wide ABS Denmark का. सभी किसान भाइयों का वीडियो देखने के लिए दिल से धन्यवाद.